नमस्कार, जय MAHARASHTRA मित्रांनो. अजित दादांची पावर वाढणार, चार माजी आमदार राष्ट्रवादीत प्रवेश करणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. सांगली जिल्ह्यातील माजी मंत्री, माजी आमदार आता राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या वाटेवर आहेत. भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गटातील नाराज नेत्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या राष्ट्रवादीसोबत आता घरोबा करण्याचं जवळपास निश्चित केलं आहे. तशी एक बैठक देखील पार पडली आहे. त्यामुळे लवकरच पश्चिम MAHARASHTRAत ajit pawar गटाची ताकद वाढणार आहे अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी ajit pawar गट भक्कम करण्यासाठी व्यूहरचना सुरू आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेऊन ajit pawar पक्ष आणि नाराज असलेल्या जिल्ह्यातील माजी आमदारांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. ज्यामुळे शिराळ्याचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजित घोरपडे, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख अशा दिग्गज नेत्यांचा ajit pawar गटात प्रवेश होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ajit pawar निवडणुकीत भाजपामधून राष्ट्रवादी ajit pawar गटात दाखल झालेले आणि जयंत पाटलाचे कट्टर विरोधक मानले जाणारे निशिकांत पाटील यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. विलासराव जगताप यांनी भाजपला रामराम करत लोकसभा आणि विधानसभा निवडणूक भाजप विरोधात काम केलं, तर माजी मंत्री अजित घोरपडे यांनी विधानसभेला ajit pawar गटाचा संजय काका पाटलांना साथ दिली. तर शिराळ्याचे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक पक्षासोबत राहिले होते. तर आटपाडीचे नेते माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी sharad pawar गटात दाखल होऊन अपक्ष म्हणून बंडखोरी करत निवडणूक लढवली होती. मग आता या चारही नेत्यांच्या पक्षाच्या आधाराची गरज आहे. त्यामुळेच की काय आता त्यांनी भाजपऐवजी सत्तेतल्या राष्ट्रवादीत ajit pawar पक्षात जाण्याचे सोयीचं वाटत आहे. सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर ajit पवारांशी चर्चा करून या चारही नेत्यांचा पक्षप्रवेश होईल. राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून स्पष्ट करण्यात आल्यामुळे जिल्ह्यात लवकरच अजितदादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी Congress गट अधिक बळकट होईल अशी चर्चा सुरू झाली आहे आणि जयंत पाटलांना त्यांच्या माध्यमातून चेकमेट मिळेल असंही बोललं जात आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.